हॅलो फ्रेंड्स, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे कोजागिरी निमित्त मसाला दूध किंवा औषधीयुक्त दूधसुद्धा म्हणू शकता. तर कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. यामध्ये आपल्याला काय काय टाकायचं आहे, कसं करायचं आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. तर सर्वांना शरद पौर्णिमेच्या, कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. या दिवशी का दूध बनवल्या जाते, या दिवशी का दूध उकळवल्या जाते, याचं महत्त्व पण आहे. तर प्रत्येकजण कोजागिरी पौर्णिमा साजरी करत असते. या दिवशी भुलाबाईची पूजासुद्धा केल्या जाते, कारण भाद्रपद महिन्यामध्ये आपण भुलाबाईंची पूजा केल्या जाते, एक महिना बसवल्या जाते, तर त्यानिमित्तसुद्धा पूजा करायची आहे. तर चला, तर इथे मी जवळपास 2 लिटर दूध घेतलेलं आहे आणि अर्धा आटवलेलं आहे. जसं आपण दूध आटवू त्याचा सुगंध खूप छान येतो आणि दूध आटवल्यानंतर दुधाला पण घट्टपणा येतो, तो बघू शकता. यामध्ये मी चारोळी टाकलेली आहे आणि आता यामध्ये आपल्याला सगळे जे ड्रायफ्रूट्स आहेत जे दाखवल्याप्रमाणे ते आपल्याला मी थोडे बारीक करून घेणार आहे. तर इथे मी चारोळी आणि खोबरं किस टाकून घेतलेलं आहे आणि जे ड्रायफ्रूट्स आहेत आपले ते मी थोडे बारीक करून घेणार आहे, कारण जेणेकरून आपलं दूध जे आहे, मसाल्याचं दूध जे आहे ते आपलं घट्ट होईल. तर इथे बघू शकता तुम्ही, बारीक करून घेतलेलं आहे आणि आता इथे आपल्याला टाकायचं आहे आणि साखर आपल्या इच्छेनुसार टाकायची आहे. कोणाला जास्त गोड आवडते, कोणाला थोडंसं फिक्कं आवडते, तर अशा प्रकारे. तर हे मसाला म्हणजे हाच जो मसाला असतो, पूर्ण विलायची, बदाम, खोबरं, चारोळी आणि साखर आणि काजू, पिस्ता वगैरे सगळं जेवढं आपल्याला टाकायचं आहे त्यापासूनच हे मसाला दूध तयार होते. आणि हे दूध चंद्र बाहेर उकळल्या जाते की जेणेकरून चंद्राचे जे किरणं आहेत ते त्या दुधामध्ये गेले पाहिजे. आणि आपलं वर्षभराचं जे हे औषधीयुक्त जर दूध घेतलं तर आपल्याला कुठलीही रोगराई किंवा आपली तब्येत चांगली राहते. आणि हे दूध, या दुधामध्ये जसे चंद्राचे किरणं पडतात तेव्हा मग हे ग्रहण करावं लागते. आणि चंद्र मध्यान्हवर आल्यावरती जसे जसे त्याचे चंद्राचे किरणं त्या दुधामध्ये पडतील आणि दूध उकळल्या जाते आणि ते दूध जेव्हा तर हे दूधही आटवल्या जाते. आणि इथे बाहेर आपल्याला शेवटचा दिवस आहे भुलाबाईंचा, तर या दिवशी भुलाबाई उठतात किंवा यांची पूजा करावं लागते. तर चांदण्या रात्री यांची भुलाबाईची पूजा करायची असते. तर दोन्हीही पूजा आणि भरपूर जण शरद पौर्णिमेचा उपवास करतात आणि.